राम राम, जय सेवालाल। तो तमार खेते माई मूंग, वडद आणि जे काई तम दाळे पेरे ते ओशे आवगी काई कमेंटेम नक्की को। हमार मूंग आणि वडद वेगी छ तो मार सासूबाई आबू गामे सामुती लियायच आणि आब हम ओन सुकान ताणी मेलेवाळ छा। पच ओर दाळ भलडेरो वगैरे उशे काढेर छ, म्हणजे घटी माईन वगैरे काढेर छ। तो तमार सामू तम गिरणी परा काढोचो क घटी माई काढोचो ऊ मन कळाव। ई हमार लारेर सालेर तल्ली छ तो ओन आब बी सुका नाकेच, तडको छ तो। आणि लसण हमार आतरीकच रेगी छ, पूर्ण आठ जुडी वेती ओमायर आब दीज रेगी छ। मुंगेर आणि वडदेर पोता कारभारी ऊपर लान मेल दिने छ, तो आब हम तडको देरे छा ओन, म्हणजे सुकान मेल देरे छा। ओर बादे माई ओन तेल लगान ताणी पोताम भरन मेल देरो एक 24 तासे सारू आणि ओर बादे पुन्हा ओन सुकान ताणी घटी माईन ओर दाळ काढ लेरो। आब 10-15 दन मस्त तडको रच, ओर बादे माई आजी थंडीर दन चालू वे जावच। तो ओर सारू जे दाळे छ उंदून हम मस्त सुका लेरे छा आणि लारेर सालेरी बी जे दाळे छ उंदून बी सुका लेरे छा। तो ये दाळे जे आपकाण वेरी छ इंदून हमेन पूर्ण वर्षभर वापरणो लागच। तो तम कू वापरोचो ई कमेंटेम नक्की को। टाटा, व्हिडिओ लाईक करो, चॅनल सबस्क्राईब करो।